एक महत्त्वाची बातमी समोर येते. Sharad Pawar आणि Chhagan Bhujbal उद्या एकाच मंचावरती येत आहेत. उद्या पुण्यामध्ये एकाच मंचावरती हे दोघेही उपस्थित राहणार आहेत. चाकणच्या एपीएमसी मार्केटमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. दिलीप वळसे पाटील यांनाही कार्यक्रमाचं आमंत्रण देण्यात आलंय. तर एकाच मंचावरती हे दोन मोठे नेते एकत्र असणार आहेत, त्यामुळे या कार्यक्रमात नक्की ते काय बोलतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असेल. अधिक माहिती घेऊयात रेवती हिंगवे हिच्याकडनं. रेवती, काय स्वरूपाचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय?
नक्कीच प्रज्ञा, उद्या खरं तर सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे पुण्यातील चाकणच्या एपीएमसी मार्केटमध्ये. या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम एपीएमसीच्या मार्केटमध्ये होणार आहे आणि त्याच कार्यक्रमाला उद्या Sharad Pawar आणि Chhagan Bhujbal एकाच मंचावरती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. खरं तर या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलीप वळसे पाटील यांना देखील देण्यात आलेलं आहे आणि सगळ्यांचं लक्ष लक्ष खरं तर अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष उद्या याकडे असणार आहे की नक्की कोण काय बोलेल. जर आपण मागच्या काही दिवसांमध्ये बघितलं तर Chhagan Bhujbal आणि ते सगळं नाराजी नाट्य आणि जे काही घडामोडी घडल्या महाराष्ट्र राज्यामध्ये त्या त्या अनुषंगाने उद्या हे दोन मोठे नेते एकाच मंचावरती येत आहेत, तर सगळ्यांचं याचकडे लक्ष असणार आहे की नक्की दोघा दोघंही काय बोलणार आहेत या कार्यक्रमानिमित्त. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.